यजमानांची जोडी पडते मित्रांनो, अप्रतिम धावणारी जोडी आहे, दोन्ही बैल देखणी आहे आणि त्याच्या जोरावरती आपण यजमान जोडीकडून जी अपेक्षा होती मित्रा, जोडी बाद करायची नाहीये. जबरदस्त जरा टाळ्या होऊ द्या मित्रांनो या जोडीसाठी. जर यजमान जोडी एवढ्या तेज दरार येऊ शकते तर आगामी जोड्या कशा प्रकारे कौशल्य साध या ठिकाणी साधे. हो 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 हो, येता येता जाकी पडतोय, हरकत नाहीये, पण बऱ्यापैकी
यांचा घरचा साथ सुटला या ठिकाणी. संजय आणि टार्झनची जोडी, जोडी झेंड्यात जाते, जोडी बाद.
हे जबरदस्त जोडी, हे पवन, वा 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 वा, रोहितची कमाल आहे. या ठिकाणी आपण पाहतोय पवन आणि जादूची धमाल. वा वा धमाकेदार, हे आला पवन, आला पवन आला, काय ती जादू पळतीये. वा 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 वा, अंतिम टप्प्यामध्ये रोहित पडतोय, पण जबरदस्त जोडी. वा,
21.20 सेकंद.
21.20.
हा सावंत साहेब आपली पण कमाल आहे या ठिकाणी. साऊंड मास्टर सावंत साहेबांची पण कमाल आहे. पाऊस सुद्धा हौस पुरवतोय सगळ्यांची. वेडी वाकडी वळणं घेतोय. हो हो हो, आता वळवायला विसरू नको. हे
बैल गेला बांधाच्या बाहेर.
जोडी बाद.
येऊ दे, येऊ दे, जोडी येऊ दे, जोडी येऊ दे.
धरून आण आता, धरून आण.
बैल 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 गोले काढ.
जावा जावा.
मित्रांनो, जॅकीचा जबरदस्त कदम कंट्रोल करतोय जोडी. हे बाबा कोपऱ्याकडे नेऊ नको, कोपऱ्याकडे नेऊ नको. ही जोडी पनश्री आशिष ओकटे अर्थात राय आणि बारक्या. हो हो हो, या ठिकाणी कमाल आहे. अंकित ओकटे या जोडीचा जॅकी. ही जोडी बहुधा हो हो हो, अंकित बाहेर फेकला गेला मित्रांनो, दुर्दैव आहे.
नाही, बाहेर नाही म्हणायचं, गावठी भाषेत म्हणायचं आंड्यासारखा आपटली त्याला.
इंडिया सारखा आपटला, पण ही जोडी त्याच्या घरचा साज आहे. एक उत्तम जोडी राय आणि बारक्याची जोडी.
भाई देवगरकर, भाई देवगरकर मुंग्या शेठच्या जोडीकडे चला. ओंकार घाणेकर बाळू शेठच्या जोडीकडे चला. ड्रायव्हर गेले कुठं, सगळ्यांना शोधायला लागतंय.
या ठिकाणी पनश्री आशिष ओकट्यांच्या जोडी.
परत एकदा.
जोडी सुटले, एक तुफान धावणारी जोडी. भाई या जोडीचा जॅकी आहे. बघूया बैलांची राखण बघा, बैलांची ठेवण बघा मित्रांनो. जोडी वळू द्या. हो, जोडी पुण्याची सुट्टी थोडीशी उशिरा होती, पण सुधीर शेठ या ठिकाणी रामूचा नाद करायचा नाही. संक्रांत बघा शेपटावर, याचा अर्थ अनुकूल.
हो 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 हो, रामू पल्ला, रामू पल्ला, जोडी बाहेर.
जर रामू पडला नसता तर आज या ठिकाणी
आज नक्की नक्कीच आज
गाडेकर नाद करायचा नाही. रोहित झेंडा चुकव. हो हो हो, रोहित रोहित दुर्दैव पुन्हा एकदा भरधाव धावणारी जोडी झेंड्यामध्ये जाते. रोहित आतापर्यंत कमाल केली आहे.
यानंतरची जोडी मित्रांनो जी येणार आहे, पावसाचा पण जोर वाढतोय, झेंडे बरेचसे पडले. हा झेंडा घेऊनच आलाय बघा. जोडी जोडी कंट्रोल करा, जोडी जोडी. शुभमना पिकअप घेतलाय. या ठिकाणी आपण पाहतोय सुरेश भोट थोडासा नाखुश दिसतोय, पण जोडी पळते, स्पीड वाढायला पाहिजे. चल वेगवान जोडी होते. आला सर्जा, कंट्रोल कर.
घे त्याला, पिरव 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 पिरव.
ए आत घे, आत घे, चल पळव पळव पळव. वा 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 वा. आता मात्र पाहण्यासारखी जोडी आहे. या ठिकाणी पुष्पाचा वेग वाढतोय, सर्जाचा वेग वाढतोय आणि थोडासा का होईना पण निश्चित समाधान. बघूया वेळ किती घेणार.
23.44.
23 सेकंद 44 पॉइंट. पप्प्याने बिरजा बघा कसा पळतोय. ओंकार घाणेकर बघा सुद्धा, हा सुद्धा डाव्या पायावर लावणारा ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर. घे पप्प्याला आत घे, पप्प्याला आत घे.
घे घे घे, ओंकार ओंकार ओंकार.
गेला गेला.
हो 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 हो, बैल जर मोडला
आल्या तसा पावसाला करंट आलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जबरदस्त पप्प्या पळतोय. ए हुमरावर जाऊ नको, हुमरावर जाऊ नको. घे त्याला आत घे, त्याला आत घे. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. दापोलीतल्या मंगेश पालशेतकरांचा साज पळतोय.
वर कंट्रोल येऊ दे आता, झेंड्याला घासून येऊ दे. जबरदस्त, वा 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 वा. पळाव पळाव, जबरदस्त पळाव, वा. तुफान येणारी जोडी आहे.
हरकत नाही. तिसरा विजेता बहुतेक आपल्याला भेटतोय.
28.76.
28.76. ए बुलेट, जाऊ दे जोरात,
हे नाद करायचा नाही बाबल्या चिले, नाद करायचा नाही. हो हो हो. या ठिकाणी मित्रांनो बरचसं असं लक्षात येतं, बैल जर आपण सुरुवातीला ट्रॅकवर घेताना खूप जर उशीर झाला ना,
जाऊ दे जोरात. तो गावठी बघ कसा घाटीच्या पुढे जातोय. घाटीला पुढे कर, घाट्याला फक्त पुढे कर.
हा नाद करायचा नाही. जबरदस्त धावणारी जोडी सिद्धेश लाड, कंट्रोल कर, कंट्रोल कर. हो हो हो, जोडी दुर्दैवानं हातातून सुटते.
याचा पण आयंडा केली ना, आयंडा लागली. ओंकारचा पण आयंडा केली ना, पण ओंकार उठेल असं वाटतोय. काय करतोय ओंकारने? शेप धरला.
जबरदस्त जबरदस्त.
आला बादल, आला बादल, आला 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 आला. जबरदस्त, अतिशय सुंदर.
23.94.
23. आनंदच्या जाधवांच्या घरचा साथ पळतोय बघा. साहिल चाळके शिकस्त करणार. डाव्या पायावर धावणारा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतोय. परतान झालं की शिवमला आत घे, घे शिवमला आतमध्ये आहे. आला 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 आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढव, गती वाढव, गती वाढव, वाढव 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 वाढव. शाबास.
23 सेकंद 62.
23 सेकंद 62 पॉइंट.
उशिरानं धावणारी ही जोडी बघूया के वेग येते, गतिमान होते. हो हो हो, कंट्रोल होते का पाहायचं. हा, पुन्हा एकदा जाकी जर पडला नसता कसं बघा. येऊ दे जोरात, सरळ कर, सरळ कर, सरळ कर, येऊ दे सरळ.
कोण आहे? अमोल गुरव आहे ना? अमोल गुरव ड्रायव्हर आहे ना?
त्याचा हरल झाला, हरल सरळ न मग
अमोल गुरु.
सगळ्यांना हलवायचं काम करते ही जोडी. जबरदस्त जोडी पडते, बघूया. काटा घेते, गोटा घेते, कोपऱ्या कोपऱ्यात जाते, पण वळसा मारल्यानंतर जबरदस्त धावतीये. अर्ध्या पाण्यात बुडालेली जोडी जबरदस्त धावताना जॅकीची होडी होते मित्रांनो. होडीवरती येतोय जॅकी.
जबरदस्त जोडी आहे, बघूया या ठिकाणी ब्रेक धावणारी जोडी, ही जोडी कमाल करू शकते मित्रांनो. पुन्हा एकदा बडबड वाटलं होतं, ही जोडी कमाल करू शकते. ए बैलाकडे जा, बैलाकडे जा. आणि
आता मात्र रामू हुमड्याची कमाल आहे. हो हो हो, पुन्हा एकदा दुर्दैव रामू हुमड्याने जोडी सोडलेली आहे. या मोसमामध्ये काय कळत नाही, रामूकडून अशी चूक का वारंवार होते.
राम राम
बैल आवरायचे, बैल जोडी उभा जायचं, उभे यायचं. आणि हे बघा, हे कमाल आहे, कमाल आहे.
उठ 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 उठ.
उठ बाबा हे,
मी आधीच सांगितलं, रेवच्या पर्यावर पेवायला आलायस असा समाज. आणि ये जोडीच्या बाटल्या उठला, झेंडा पाडला जोडी बाट.
आता पोहायला सुरुवात कर. बघा झाली सुरुवात, लागला पोहायला गडी. दोनदा झाली पडी आणि आता पोहतोय गडी. उठ बाबा, हे सावरा त्याला. या ठिकाणी जोडी होती. हा हा हा, बाबल्या बाबल्या, सरळ कर, सरळ कर, जाऊ दे.
बाबल्या गलपाटला, बाबल्या गलपाटला,
बाबल्याचा झाला लोंढा. बाबल्याला बैल म्हणतात तुला मी वंडा, पण बाबल्या उठून पुन्हा एकदा सुरू होतोय. बाबल्या सरळ कर, सरळ कर.
झेंड्याजवळ घासा घीस.
हा बैल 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 बैल.
जोरात जाऊ दे जोरात. सिद्धेश्वर गेला गलपाटला तिसऱ्या झेंड्यात.
चला पुढची जोडी होते, पुढची जोडी होते.
हॅलो, या घाटी गटामधून आज शेवटची जोडी या ठिकाणी आपला जबरदस्त.
या शेवटची जोडी.